Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून 17 किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून 5 किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स 200 रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त 2% कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या 50 महिन्यात. संपर्कासाठी 9823027461.
jalgaon Lok Sabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अप्पासाहेब सौ गुलाबरावजी देवकर यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपली उमेदवारी दाखल केली. यावेळी आज सकाळपासूनच शिवतीर्थ मैदानावरून भव्य प्रचार रॅली या ठिकाणी काढण्यात आली होती. या रॅलीत प्रभारी दिलीप वळसे पाटील, माजी नगराध्यक्ष अरुणभाई गुजराती, आमदार सुरेश तांबे, काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, आमदार सतीश पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, माजी खासदार वसंत मोरे, माजी आमदार दिलीप वाघ, माजी आमदार राजीव देशमुख, गफ्फार मलिक, माजी आमदार अरुण पाटील, डॉक्टर अर्जुन भंगाडे, उदय पाटील, कवडे गटाचे जिल्हाध्यक्ष कल्पेश मोरे, विलास पाटील यांच्यासह जिल्ह्यातील आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. शिवतीर्थ मैदानावरून दुपारी 1 वाजेच्या सुमारास रॅलीला सुरुवात करण्यात आली, तर नवीन बस स्थानक स्वातंत्र्य चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही प्रचार रॅली संपली. यावेळी जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात येऊन मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आले. त्यासोबतच शेकडोंच्या उपस्थितीत अप्पासाहेब गुलाबरावजी देवकर यांनी आपली उमेदवारी दाखल केली.
आज पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आमच्या सहयोगी आघाडी पक्षाच्या आघाडीच्या माध्यमातून माझा उमेदवारी अर्ज मी आज दाखल केलेला आहे. प्रचंड उत्साह आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा होता. 11 पासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन GS ग्राउंडवरती आम्ही सर्वजण एकत्र जमलो. त्या ठिकाणी मार्गदर्शन झालं कार्यकर्त्यांना आणि तेथून आम्ही सर्वजण इथपर्यंत पायी आलो. अतिशय चांगला उत्साह आमच्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये आहे.
काय मुद्दे काय असतील आपण संदर्भात?
गेल्या 20 वर्षापासून जवळपास jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून येत आहेत, परंतु एकही विकासाचं ठोस काम या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेलं नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं नाही. jalgaon शहराचा विचार करा आणि jalgaon शहराच्या व्यतिरिक्त जे काही तालुके मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही विकासाचं असं ठोस काम झालेलं नाही. उलट पक्षी जी आश्वासनं 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने दिलेली होती त्यापैकी एकही आश्वासनाची पूर्तता ही झालेली नाही. उदाहरणार्थ 2 कोटी रोजगार दरवर्षी देऊ, त्याच्याऐवजी मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी बेरोजगारी वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आश्वासन दिलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत केली जाईल, आर्थिक मदत केली जाईल, त्यांना सशक्त केलं जाईल, त्यांचं उत्पन्न दुपटीने वाढवलं जाईल, हमी भाव उत्पन्नाच्या खर्चाच्या हमी उत्पन्न खर्चाच्या दीडपट भाव दिला जाईल, हमी भावानं खरेदी केली जाईल. परंतु एकही आश्वासन शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा या सरकारने पूर्ण केलेलं नाही आणि त्यामुळे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आणि इतर सर्वच घटकांमध्ये एकंदरीत ह्या सरकारच्या संदर्भामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये नाराजीचं वातावरण दिसून येत आहे. मी jalgaon ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये 2009 ते 2014 पर्यंत आमदार आणि मंत्री होतो. माझ्या त्या कालावधीमध्ये jalgaon ग्रामीण मतदारसंघात आणि jalgaon शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं जनतेला आणि ह्या मतदारसंघातल्या नागरिकांना एक विश्वास आहे की गुलाबराव देवकर जर ह्या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडून आले तर jalgaon ग्रामीण मतदारसंघासारखाच विकास या मतदारसंघामध्ये होऊ शकतो आणि ह्या मतदारसंघाचा जर खऱ्या अर्थानं विकासाच्या बाबतीत कायापालट करायचा असेल तर निश्चितपणानं मी ह्या मतदारसंघामध्ये त्या पद्धतीने विकास करू शकेल अशी भावना जनतेची आणि मतदारांची पण आहे आणि तो विश्वास त्यांना असल्याच्यामुळं गेल्या 3-4 आठवड्यापासून मी ह्या मतदारसंघामध्ये सातत्यानं संपर्क साधण्याचं जे काही काम करतो आहे त्यावेळेला मला मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह गावागावामध्ये सर्वच तालुक्यामध्ये दिसतोय आणि त्यामुळं निश्चितपणानं मला खात्री आहे की ह्या निवडणुकीमध्ये 23 एप्रिलला जे काही मतदान होईल त्या मतदानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मला मिळेल आणि मी ह्या मतदारसंघामध्ये निवडून येईल अशा पद्धतीची खात्री मला आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना आणि पक्षाला आहे.
गुरु जलालुद्दीन शाह बंगाली 9193025577.
3 घंटों में सभी समस्याओं का घर बैठे समाधान.
जैसे मनचाहा प्यार, कारोबार, विदेश यात्रा में बाधा,
पति पत्नी में अनबन, लव मैरिज में माता पिता को मनाना,
सौतन दुश्मन से छुटकारा, मुठ करनी करना तुड़वाना,
तलाक, ग्रह कलेश, संतान प्राप्ति, जादू टोना.
इस पर A to Z सभी समस्याओं का घर बैठे 3 घंटों में समाधान. गुरु जलालुद्दीन शाह बंगाली 9193025577.